नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर प्रकाश टाकणार आहोत. तो विषय असा आहे की परदेशामध्ये एखादा आरोपी असेल आणि परदेशामध्येच तो स्थायिक असेल तर अशा व्यक्तीला किंवा अशा आरोपीला भारतामधल्या कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनाचा अर्ज, अँटिसिपेटरी बेल ॲप्लिकेशन दाखल करता येईल का? दाखल झाल्यास भारतामधल्या कोर्टांना सदरचा जो काही अर्ज आहे तो मंजूर करता येईल का? त्याचा अधिकार क्षेत्र येईल का? त्याचबरोबर असा गुन्हेगार व्यक्ती जो इथे गुन्हा दाखल असताना परदेशामध्ये स्थायिक आहे तर अशा व्यक्तीला ॲब्स्कॉन्ड किंवा फरार समजण्यात येईल का? आणि अशा फरार व्यक्तीला अटकपूर्व अर्ज दाखल करण्याची लोकस स्टँडी आहे का? या प्रश्नावर आपण बोलणार आहोत. त्याचं कारण असं की मध्यंतरी काही महिन्यांपूर्वी सांगोला पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल केला पत्नीने. पत्नी इंजिनियर आहे स्वतः, पती पण इंजिनियर आहे. गुन्हा दाखल केला तो पती, त्याचे वडील, त्याची आई, पतीची बहीण जी सध्या मंत्रालयामध्ये अधिकारी म्हणून काम करते. आणि गुन्हा दाखल झाला, त्याची जी कलमं आहेत ती पत्नीचा छळ झाला. पत्नीकडून किंवा तिच्या आईवडिलांकडून अठरा लाख रुपये घेतले आणि तिचा छळ केला, तिला गळा दाबून मारण्याचा प्रयत्न झाला. म्हणून भारतीय दंडविधान कलम इंडियन पिनल कोडच्या चारशे अठ्ठ्याण्णव अ, चारशे वीस, चारशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी आहे की जी पत्नी आहे तिचं बदललेलं नाव आहे धनलक्ष्मी आणि जो नवरा मुलगा आहे त्याचं नाव आहे गंधर्व. या धनलक्ष्मीचा गंधर्वशी विवाह झाल्यानंतर दोघंही अमेरिकेला स्थायिक झाले. अमेरिकेतील या पत्नीचं शिक्षण जे एम एसच्या डिग्रीचं शिक्षण होतं त्याचा सुमारे चाळीस लाखाचा खर्च हा त्या पतीने केला आणि त्याच्यानंतर काही मतभेद झाल्यानंतर ते पुन्हा भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर देखील वाद विकोपाला जाऊन याप्रमाणे गुन्हा दाखल झाला. तर गुन्हा दाखल झाल्यानंतर साहजिकच या सगळ्या जामिनाच्या प्रक्रियांना कुठल्याही आरोपींना सामोरं जावं लागतं. त्याप्रमाणे या जो काही हा गंधर्व आहे त्याचा जामीन, अटकपूर्व जामीन मिळण्यासाठीचा अर्ज हा पंढरपूरच्या अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये पतीतर्फे दाख आम्ही दाखल केला दाखल करण्यात आला. असा अर्ज दाखल झाल्यानंतर न्यायालयीन प्रश्नांना सामोरं जावं लागतं. त्याच्यामध्ये या अर्जाला साहजिकच सरकार पक्षातर्फे विरोध करण्यात आला आणि त्याच्यामध्ये सन्माननीय न्यायाधीशांनी असा असे मुद्दे त्याच्यामध्ये न्यायोचित मुद्दे काढले आणि त्या ते पॉईंट असे होते की त्याच्यामध्ये या व्यक्तीला, जो व्यक्ती परदेशामध्ये फॉरेन कंट्रीमध्ये सेटल आहे, तर can he have right to file anticipatory bail application before the courts in India. दुसरा पॉईंट असा होता की गुन्हा दाखल झालेला असताना तो परदेशामध्ये स्थायिक आहे, तर त्यास सेक्शन टू नाईंटी नाईनप्रमाणे फरार ॲब्स्कॉन्ड समजण्यात येईल का? आणि तिसरा मुद्दा असा की भारतातल्या कोर्टांना या परदेशात स्थायिक झालेल्या व्यक्तीच्या जामीन अर्जावर निर्णय देता येईल का, म्हणजे या मेहरबान कोर्टामध्ये ज्युरिडिक्शन आहे का, असा असे मुद्दे मेहरबान कोर्टाने आमच्यासमोर मांडले होते. तर त्याच्यामध्ये इतर आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर आम्ही असे पुरावे दाखल केले की या जी जी कोणी पत्नी आहे तिचा संपूर्ण चाळीस लाखांचा खर्च हा आम्ही अमेरिकेमध्ये केला, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. दुसरा विषय असा आहे की गुन्हा दाखल ज्यावेळी हा जो काही गंधर्व आहे हा अमेरिकेला गेल्यानंतर चार महिन्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्यामुळं टेक्निकली त्याला ॲब्स्कॉन्ड म्हणता येणार नाही. जरी पोलिसांनी किंवा तपास अधिकाऱ्यांनी section two ninety nine C R P सीनुसार त्याला फरार घोषित केलेलं असलं तरी देखील कायद्याच्या नजरेतून त्याला फरार म्हणता येणार नाही आणि त्याला जामीनचा अर्ज ठेवण्यापासून वंचित ठेवता येणार नाही. आता दुसरा विषय की या कोर्टाला म्हणजे भारतामधल्या किंवा महाराष्ट्रामधल्या कोणत्याही कोर्टा फौजदारी न्यायालयाला अशा प्रकारचा जामीनचा अर्ज एंटरटेन करता येईल का की जो व्यक्ती परदेशामध्ये स्थायिक आहे? तर त्याच्याबद्दल आमचा युक्तिवाद असा होता की अशा पद्धतीचा अर्ज दाखल करण्याचा अधिकार त्यास आहे. अशी कुठेही तरतूद कायद्यामध्ये नाही की एखादा व्यक्ती परदेशी राहत असेल तर त्यास अँटिसिपेटरी बेल ॲप्लिकेशन भारतामधल्या न्यायालयांमध्ये दाखल करता येणार नाही, असा कुठंही कुठल्याही कायद्यामध्ये नमूद नाही. संपूर्ण भारतामध्ये अशा प्रकारच्या खूप दुर्मिळ केसेस झालेल्या आहेत आणि ही केस पण त्यामधील एक दुर्मिळ अशी रेअरेस्ट ऑफ रेअर केस असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशी ही केस आहे. यापूर्वी एका राज्यामध्ये असा अर्ज, एका अभिनेत्याचा अटकपूर्व अर्ज याच मुद्द्यांवर मंजूर करण्यात आला होता आणि हे सर्व याच्यामध्ये भरपूर परिश्रम घेण्यात आले. हे सगळं म्हणजे कोर्ट क्वेश्चन्स जे असतात त्याचं समाधान करण्यासाठी अनेक तारखा या याच्यामध्ये विचारमंथन झालं, कायद्याचा किस पाडण्यात आला आणि त्याच्यामध्ये आम्ही काही उच्च न्यायालयाचे आणि काही सर्वोच्च न्यायालयाच्या दाखल्यांचा परामर्श घेऊन आम्ही ते सादर केले सन्माननीय न्यायाधीशांपुढे. तर त्याच्यामध्ये ॲब्स्कॉन्ड या व्यक्तीला म्हणता येणार नाही, कारण गुन्हा हा आधीच दाखल झालेला नव्हता, तो गेल्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. दुसरा विषय, या मेहरबान कोर्टाला हा अधिकार येतो, अटकपूर्व जामीन अर्जचं कामकाज पाहण्याचं ज्युरिडिक्शन जे आहे ते नक्कीच येतं. तिसरा मुद्दा आहे, त्या अशी व्यक्ती जी परदेशात कायमस्वरूपी स्थायिक आहे, जी अमेरिकेमध्ये आहे, तर त्या व्यक्तीला या कोर्टामध्ये हजर राहून त्याची बाजू मांडता येईल का? आता त्याच्यामध्ये अनेक प्रश्न यामध्ये निर्माण झाले होते. दुसरा विषय त्याच्यामध्ये की चारशे सहाचे जी केस आहे, म्हणजे चाळीस लाखांसाठी छळ झाला, तर मिसॲप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टीचं जी कलम आहे त्याच्यामध्ये ॲप्लिकेबल होत नाही, कारण चाळीस लाखाचा खर्च हा त्याच पतीनेच त्याच्यामध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय, चारशे वीस फसवणुकीचं कारण नाही, त्यांनी स्वतः तिला शिकवलेलं आहे. एम एसचं अतिशय खर्चिक शिक्षणाचा पूर्ण खर्च हा त्यांनी उचलून तिचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं there is no wrongful loss to the wife, म्हणजे पतीकडून काही नुकसान झालं आहे असं नाही आहे. आणि त्याच्यानंतर चारशे अठ्ठ्याण्णव ए जे हे खूप गाजलेलं कलम आहे, त्याच्यामध्ये अनेक वेळा सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने विविध न्यायनिवाड्यांमध्ये असा उल्लेख केलेला आहे की this is the most misused section in India.
आणि अतिशय गैरवापर झालेलं हे कलम आहे. लाखो महिलाच महिलांमुळे या कलमामुळे तुरुंगामध्ये बसल्या आणि त्याच्यामुळं हे मोस्ट मिसयूज सेक्शन आहे आणि या केसमध्ये याच कलमाचा मिसयूज झाल्याचं निदर्शनास येत आहे. आता त्याच्यामध्ये म्हणजे हेच तीन चार मुद्दे की आपण पाहतो की मुंबई असेल, पुणे असेल, दिल्ली असेल, भारतभरामध्ये असंख्य प्रकारचे आरोपी हे परदेशात असतात आणि त्यांचे अटकपूर्व अर्ज हे मेंटेन होत नाहीत किंवा त्यांना अटकपूर्व मिळत नाही. रेग्युलर बेलच घ्यावा लागतो, सरेंडर व्हावं लागतं आणि त्यामुळं परदेशात राहून अटकपूर्व मिळवणं चा अर अटकपूर्व जामीन मंजूर होणं ही एक अतिशय एक म्हणजे लाखातली वेगळी गोष्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यामुळंच हे जे पॅरामीटर्स आहेत, म्हणजे अशा व्यक्तीला कसा बेल द्यायचा आणि त्याच्यामध्ये factors to be taken into account when the when the courts are faced with application for such type of application filed by an accused who is abroad at the time of filing an application. मग ह्या पॅरामीटर्स कोर्टाने लक्षात घेतले. पंढरपूरच्या अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सन्मान्य एस बी देसाई साहेब यांनी अतिशय अभ्यासपूर्ण असं याचं विवेचन करून या हा जो कोणी गंधर्व आहे त्याचा अटकपूर्व जामीनचा अर्ज मंजूर करण्याचे आदेश हे नुकतेच दिले आहेत. माझ्या या कामामध्ये मला पंढरपूरचे ज्येष्ठ वकील माझे मित्र ॲडव्होकेट उदय बागल यांचं देखील सहकार्य लाभलं. परराज्यातून जे काही आम्हाला आम्हाला जे आवश्यक असलेले सायटेशन्स होते आणि ते मिळवण्यामध्ये ॲडव्होकेट प्रणाली शेटे यांचं देखील आम्हाला खूप मोठं सहकार्य आम्हाला याच्यामध्ये लाभलं. आणि त्यामुळं या आता परदेशातली व्यक्ती असेल तर अटकपूर्व अर्ज ठेवायचा की नाही ह्या ही शंकाच आता दूर झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये कदाचित ही रेअरेस्ट ऑफ रेअर घटना आहे आणि अशा प्रकारे ॲप्लिकेशन मेंटेनेबल झालं, कोर्टाला अधिकार प्राप्त असल्याबद्दलचं सॅटिस्फॅक्शन आम्ही केलं. अशी व्यक्ती ॲब्स्कॉन्ड होऊ शकत नाही. जर गुन्हा दाखल झाल्यानंतर ती व्यक्ती फरार झाली असते तर कदाचित technically it may not be proper to the court to grant such type of anticipatory bail application. त्यामुळं या केसमध्ये this is the fit case to grant anticipatory bail application आणि असं निदर्शनास आल्याने, असं समाधान झाल्याने सन्माननीय न्यायाधीशांनी या गंधर्वचा जामीनचा अर्ज मंजूर करण्याचे आदेश दिलेले आहेत. धन्यवाद. Thank you very much.